ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
हा भाव माझ्या मनातला माऊलीस माझ्या घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा, निरोप माझा घेऊन जा. मी नाही आळंदीला, तुम्ही मजला समजून घ्या. हा देह पडला धरणीवरी, हा देह पडला धरणीवरी, तरी हातात माझ्या, हातात माझ्या ज्ञानेश्वरी, हा भाव माझ्या अंतरीचा माऊलीस माझ्या घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
जरी आपण आपल्या गावात बसलो होतो, पण हे भजन ऐकत असताना प्रत्येक जण आणि प्रत्येकाच्या डोळ्यासमोर ज्ञानोबाराय दिसत होते. कोई जाए जो वृंदावन, मेरा पैगाम ले जाना, मैं खुद तो आ नहीं सकता, मेरा प्राण ले जाना. सज्जन हो, असाच भाव आपल्या अंतकरणामध्ये असला पाहिजे. आणि हा भाव घेऊन ज्या वेळेला आपण गोकुळात जाऊ ना, त्यावेळेला गोपिकाच्या अंतकरणात निर्माण झालेला भाव आपल्या अंतकरणात निर्माण व्हायला वेळ लागत नाही. तुम्ही जर कधी गेलात ना, जाऊन आजही पाहिलं ना, ऐंशी ऐंशी वर्षाची म्हातारी माणसं, वृंदावनाची बारा किलोमीटरची परिक्रमा आहे, वृंदावनची बारा किलोमीटरची परिक्रमा आहे, पण आज बी काही काही ऐंशी वर्षाचे म्हातारे सज्जन हो दंडवती परिक्रमा करतात. दंडवती परिक्रमा कशी असते माहितीये? असं समोर दंडवत घ्यायचा, लोटांगण घ्यायचं, समोर दगड घ्यायचा आणि तो दगड समोर हाताजवळ ठेवायचा, उठायचं परत आणि उठून त्या दगडापर्यंत जायचं, तिथून परत एक दुसरं लोटांगण घालायचं, पुन्हा दगड पुढं पुढं ठेवायचा. असं किती किलोमीटर? बारा किलोमीटर. अशा एकशे आठ प्रदक्षिणा करणारी माणसं, किती? एकशे आठ प्रदक्षिणा करणारी माणसं आज बी वृंदावनात आहेत. साधना केल्याशिवाय जीवनात काहीच भेटत नाही सज्जन हो. त्या गोपिकाची ही अवस्था झाली होती. ती म्हणते, माझं सगळं मी विसरून गेले, याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचूनी अनुने, किती ओ शिकवाल मज वेळो वेळा, मी तया गोवळा रतलिये. अष्टभोग भोगणे माते नाही चाड. मला आता त्याच्याशिवाय दुसरं काही गोड लागत नाही. मला गोड काय लागतंय म्हणली भक्ती प्रेम. देवाचं प्रेम आणि देवाची भक्ती गोड लागावी सज्जन हो, दुसरं काही नाही. भक्ती प्रेम गोड लेई लगे माये. ज्या वेळेला ज्ञानोबारायांनी त्या गवळणीची अवस्था पाहिली, त्यावेळेला त्या गवळणीला लय लोक सांगू लागले, समजून सांगू लागले. तुम्ही एक एक उदाहरण सांगतो, व्यवहारातलं उदाहरण आहे. तसं पाहिजे तितकं ते चांगलं नाही आणि आदर्श घेण्यासारखं तर मुळीच नाही ते उदाहरण. उदाहरणाला फक्त उदाहरण म्हणूनच समजा. आजकाल फॅड आलेलं आहे सरपंच, डिजिटल जमाना निघलेला आहे, प्रत्येक प्रत्येकाकडं अँड्रॉइड मोबाईल आहे. प्रत्येक पोरा पोरीच्या हातामध्ये आज कॉलेजला पोरं पोरी गेले की त्यांच्याकडं हातात मोबाईल असतात आणि कॉलेजला गेले की तिकडेच ते त्या दोघांचं प्रेम जुळतं आणि प्रेम जुळल्यानंतर ते प्रेम एवढ्या टोकाला जातं, पोरगा कोण्या कास्टचा, पोरगी कोण्या कास्टची काहीच विचार नसतो. हूड असतात ते पोरं, लहान असतात, नाबालिक असतात, नादान असतात. प्रेमामध्ये दोघं एकमेकाच्या अडकतात आणि <clears throat> ही बातमी कळते पोरीच्या बापाला. पोरीचा बाप त्या पोरीला सांगतो, पोरी, ताडासारखी मान आजपर्यंत कोण्या सोयऱ्या धायऱ्याच्या समोर कधी झुकू दिली नाही आणि माझ्यावर अशी खाली मा खाली मान घालण्याची वेळ कमीत कमी तू तरी आणावीस अशी माझी अपेक्षा नाही. आजपर्यंत जे काही झालं ते सगळं विसरून दे आणि इथून पुढं मात्र बापाचं नाक जाणार नाही असं वागण्याचा प्रयत्न कर. त्यावेळेला तरी ती पोरगी ऐकत नाही. त्या पोरीचे शब्द असतात, बाबा एक वेळेस मी तुम्हाला सोडीन पण मी त्याला सोडित नाही. डोक्यात भूत घुसलेलं असतं ना. पोरगी म्हणते मी त्याला तुम्हाला सोडीन पण त्याला सोडू शकत नाही. जन्म देणाऱ्या माय बापाला तळ हातावरच्या फोडाप्रमाणे ज्या बापाला पोरीनं ज्या बापानं पोरीला सांभाळलंय ती पोरगी त्या बापाला म्हणते एक वेळेस मी तुम्हाला सोडीन पण त्याला सोडू शकत नाही. विचार करा सज्जन हो, त्या बापाच्या अंतःकरणाला काय वाटत असेल. ना विलाज होतो त्या बापाला. माणसं म्हणतात जगात माणूस सगळ्यांना सगळ्याच्या मुसक्या आवळीन पण अवलादीच्या पुढं कुणाचं काही चालत नाही. सगळ्या जगाला माणूस आपल्या मुठीत आवळून घेईल पण अवलादीच्या पुढं माणूस गुडघे टेकल्याशिवाय पर्याय नाही. बाप घुटणे टेकवतो पोरीच्या समोर, हात जोडतो बाप स्वतःच्या लेकीच्या समोर. पोरी आजपर्यंत कधीच ही ताडासारखी मान कुणाच्या समोर झुकू दिली नाही, पण आज तुझ्या समोर हात जोडून सांगतो, एवढी शेवटची विनंती तू मान्य कर. इतिहास साक्षीला आहेत, कित्येक अशा घटना आहेत. माय बापाचं ते तरुण वयात आलेले पोरं ऐकत नाहीत, कुठंतरी डोंगरा डंगरावर जातात ते दोघं हाताला हात धरून उड्या मारून आत्महत्या करतात, पण कुणाचंच ऐकत नाहीत. अरे विचार करा, या हाडामासाच्या शरीराच्या प्रेमासाठी जर इतके माणसं पागल होत असतील तर माझ्या भगवंतासाठी पागल झालेल्या गवळणी त्यांची काय अवस्था झाली असेल, काय अवस्था झाली असेल त्या गोपिकांची. त्या गवळणीला कोणी समजून सांगायला नव्हतं असं नाही, त्या गवळणीला बी सगळे समजून सांगत होते. तिला आमिष पण देऊन बघितलं, तिला म्हणले तुला जे पाहिजे ते आम्ही तुला देऊ, पण तिने स्पष्ट शब्दात सांगितलं, अष्टभोग भोगणे माते नाही चाड, भक्ती प्रेम गोड लेई लगे माये. आणि तुम्ही मला कोण, तुम्ही कोण आहेत मला वेगळे करणारे त्याच्यापासून.
कारण आता तू आणि मी वेगळा राहिलोच नाही. बाप रखुमा देवी वरू जीविता जिवाळा, बाप रखुमा देवी वरू जीविता जिवाळा,
बाप रखुमा देवी वरू जीविता जिवाळा, बाप रखुमा देवी वरू जीविता जिवाळा,
देवी वरू जीविता जिवाळा, बाप रखुमा देवी वरू जीविता जिवाळा,
बाप रखुमा देवी वरू जीविता जिवाळा, बाप रखुमा देवी वरू जीविता जिवाळा.
काही गेल्या वेगळा नोहे ते माये, काही गेल्या वेगळा ओ काही गेल्या वेगळा नोहे ते माये, नोहे ते माये, किती शिकवाला. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी जय जय हरी जय जय
हरी जय
हरी जय जय हरी जय जय
रखुमाई,
रखुमाई
रखुमाई,
रखुमाई।
बाप रखुमादेवीवरू जीवेचा जिव्हाळा, काही केल्या वेगळा नोहे गे माये, किती ओ शिकवाल मज वेळोवेळा. काल्याचा आपण भाव पाहणार आहोत. भगवान कृष्ण परमात्म्याने गोकुळामध्ये अनेक प्रकारच्या लीला केल्या, इतक्या लीला केल्या, इतक्या लीला केल्या. शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणले, याच्या खोड्या सांगू किती, मही पत्र सिंधू आटे. लहानपणी भगवान परमात्म्याने सज्जन हो अनेक प्रकारच्या लीला केल्या, चोऱ्या केल्या देवानं. चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे. माझ्या भगवान परमात्म्यानं सज्जन हो सगळ्या गोपाळांना एक दिवशी बोलवलं. गोपाळाकडे पाहिलं, गोपाळांना सगळ्या एका जागेवर एक केलं आणि गोपाळांना विचारलं, गोपाळांनो अरे तुमच्या तब्येती खराब कस काय झाल्या? गोपाळ म्हणले, काय करावं देवा, घरी दही दूध तूप लोणी सगळं भरपूर आहे, पण सगळं कुठं जातंय? डेरीला. ढेरीला काहीच भेटत नाही, सगळं डेरीला जातंय, ढेरीला काहीच नाही. तब्येत खराब नाही व्हायची तर काय होईल? भगवान म्हणले चिंता नका करू. देवाने सगळ्या गोपाळांना एक एका जागेवर बोलवलं आणि सगळ्यांना एका जागेवर बोलवून देवानं सज्जन हो एक मंडळ स्थापन केलं. ऐका पाच मिनिटं. मंडळाची स्थापना केली देवाने. मंडळाची कोणतं मंडळ? बाल गोपाल चौर्य विद्या प्रसारण मंडळ. मंडळाची स्थापना केली. आता मंडळाचे दिवस आलेत पुढे काही दिवसांनी, नवीन नवीन मंडळ तयार होते आता. पण मंडळ करावं आणि मंडळाचा मुख्य असावा तर देवासारखा असावा. एकदा विश्वास दिला, एकदा वचन दिलं ना, देवानं सांगितलं चिंता करू नका गोपाळांनो, सगळं जेवढं काही डेरीला जाणारं दही दूध तूप लोणी आहे ते सगळं तुमच्या ढेरीला मी देतो. विश्वास आहे म्हणले माझ्यावर? म्हणले हो विश्वास आहे देवा. मग ऐका, एक काम करा, मी सांगन तसं करा. काय करा? माझ्या सोबत सगळ्यांनी या. देवाने सगळे बालगोपाल सवंगडी जमा केले. देवाला शिवाय देवाला सुद्धा सज्जन हो मित्राशिवाय माझ्या कृष्ण परमात्म्याला लहानपणापासून लहानपणापासून अवतार कार्य पूर्ण होस तर कृष्ण परमात्म्याने मैत्री कधी सोडली नाही सज्जन. लहानपणी बी बालगोपाळ मित्र आहेतच, मधल्या काळात बी मित्र आहेतच, आणि नंतरच्या काळामध्ये पांडवांना मित्र बनवलं, अर्जुनाला मित्र बनवलं, नंतरच्या काळात उद्धवाला मित्र बनवलं. मित्राशिवाय राहिला नाही देव सज्जन हो. कारण मैत्री कशासाठी करायची सांगू? जर जीवनामध्ये एक गोड गाणं व्हायरल झालेलं आहे पहा, खरा मित्र जीवाला जीव देणारा मित्र. खरा मित्र कोण असतो ऐका, जो आपलं स्वतःच डोंगरा एवढं दुःख बाजूला सारून धुळीच्या कणा एवढं जरी मित्राचं दुःख असेल तर धुळीच्या कणा एवढ्या मित्राच्या दुःखाला जो डोंगरा एवढं समजून मित्राच्या दुःखामध्ये जो सहभागी होतो, धावून जातो, तो खरा मित्र आहे सज्जन हो. आणि अशा मित्रासाठी अशा मित्रासाठी म्हणलं पाहिजे. काय म्हणायचं?
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा,
जय हो.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, ओ मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. अशा मित्रासाठी म्हणलं पाहिजे सज्जन हो. विठाला विठाला विठाला.
विठाला
हो, सगळ्या गोपाळांना एकत्रित केलं आणि प्रत्येक गवळणीच्या घरी जाऊन दह्या दुधाची तुपाची लोण्याची चोरी केली. एक लक्षात घ्या, कृष्णाच्या बापाच्या घरी एक कोटी गायी होत्या.
किती? ज्याच्या बापाच्या घरी एक कोटी गायी आहेत त्यानं दुसऱ्याच्या घरी जाऊन चोरी करायची गरज काय? चोरी कधी केल्या जाते? आपल्याकडं काही नसल्यावर चोरी केल्या जाते. पण ज्याच्या बापाच्या घरी एक कोटी गायी आहेत त्याला दुसऱ्याच्या घरी दही, दूध आणि तूप, लोणी चोरायची काय गरज आहे? पण चोरी देवानं याच्यासाठी केली. चोरीचं निमित्त होतं, सगळ्या गवळणीला दर्शन व्हावं याच्यासाठी देवानं चोरीचं निमित्त केलं. सगळ्या गोपाळांना एकत्रित केलं. चोऱ्या करून करून शेवटी रोज घराने घरी येऊ लागले. घराने ऐकून ऐकून यशोदा मातेला वैतागून गेली आणि यशोदेनं कृष्णाला सांगितलं, कान्हा उद्या जाई राना सवे घेवोनी गोधना, घेवोनी गोधना सवे घेवोनी गोधना,
उद्या जाई राना सवे घेवोनी गोधना, घेवोनी गोधन सवे घेवोनी गोधना,
सवे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, या रे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात,
अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
ए खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी चारीत असे, खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी चारीत असे, धेनू सावळा जग जेती
धेनू सावळा जग जेती धेनू सावळा जग जेती
ए राधे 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 राधे
मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी,
राधे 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 मुकुंद मुरारी,
राधे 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 मुकुंद मुरारी.
खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी चारीत असे, खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी चारीत असे, धेनू सावळा जग जेती धेनू
सावळा
गाई चालल्या
वनाप्रती,
गाई चालल्या
गाई चालल्या वनाप्रती, चारावया जातो शारंग
ए चारावया जातो शारंग
गाई चरू लागल्या.
यमुनेच्या तटावर गाई चरू लागल्या. गाई चरत असताना चरता चरता गोपाळांना भूक लागली. म्हणले देवा कुठपर्यंत खांदी भार पोटी भूक, काय कीर्तनाचे काय खेळायाचे सुख झाली आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या. सगळ्याच्या शिदोऱ्या एकत्रित केल्या आणि देवानं प्रत्येकाच्या मुखात प्रसाद भरवला. बिभ्रद वेणुं जठर पटयोः शृंगवेत्रे च कक्षे वामे पानो मश्रुण कवलम त्यत्फलान्यंगुलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुहृदो हासयन्नर्मभिस्वैः स्वर्गे लोके मिशति भुभुजे यज्ञभुग्बाल केली गोपाल कृष्ण भगवान गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवान की जय, की जय, की
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली
विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ विठ्ठल जय जय विठ्ठल.
आहा सिंके लांब विले दुरे होतो तिघाचे मिवरी.
होतो तिघाचे तुम्ही वारे दोहीकडे मुख पसर.
तुम्ही वारे दोही कडे मुख पसरो कडे.